तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी म्हणजे देशाचा कणा. तो राबतो, झिजतो, घाम गाळतो आणि आपल्या कष्टातून देशाचं पोट भरतो. पण निसर्ग त्याच्यावर नेहमीच अन्याय करतो. कधी अवकाळी पाऊस, कधी दुष्काळ, कधी कीड, तर कधी वादळ. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर सरकारनं शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी सुरू केली होती एक योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना. उद्दिष्ट एकच होता, शेतकऱ्यांच्या नशिबाच्या लाटावर त्याला आधार देणं. पण प्रश्न उभा राहतो, ही योजना खरंच याची ढाल आहे का, की एका मोठ्या फसवणुकीचं निमित्त? योजनेचा उद्देश काय होता? शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा काही प्रमाणात विमा भरायचा. तो आता महाराष्ट्र शासनाने फक्त 1 रुपया केला आहे. नुकसान झाल्यास विमा कंपनी त्याची भरपाई देईल. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक धक्का सहन करावा लागणार नाही आणि त्याच्या आत्महत्येपर्यंत जाणारा प्रवास काही प्रमाणात थांबेल. योजनेचा हेतू प्रामाणिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून आदर्श होता. पण वास्तव काय आहे? कुणाला लाखो रुपयांचा विमा मिळतो, कुणाला काहीच मिळत नाही. जरी त्यांचं पीक पूर्णपणे नष्ट झालेलं असलं तरी सुद्धा. कुणी शेतकरी विमा न भरता ठेवतो, कारण कधीच मिळत नाही असं त्याला वाटतं. का? कारण ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक नाही, सुधारित नाही आणि नैतिकतेवर नाही. भ्रष्ट यंत्रणेला लाच देणारे शेतकरीही दोषी आहेत. होय, मी शेतकऱ्यांना दोषी मानत आहे. आज आपण व्यवस्थेला दोष देतो, पण व्यवस्थेला बिघडवणाराही कोणी असतो आणि तो नेहमी बाहेरचा नसतो. काही प्रमाणात शेतकरी पाहणी करणाऱ्यांना पैसे देतात, खोटं 100% नुकसान दाखवतात. कधी स्वतःचं पीक व्यवस्थित असूनही नुकसान असल्याचा बनावट फोटो दाखवतात. अशा तक्रारी एकत्र आल्या की संपूर्ण गाव नुकसानग्रस्त म्हणून जाहीर केलं जातं. परिणामी खरंच नुकसान झालेल्या गरीब शेतकरी विम्यापासून वंचित राहतो. परिणामी खरंच नुकसान झालेला गरीब शेतकरी विम्यापासून वंचित राहतो. या गोष्टींमुळे विमा कंपनीचा खर्च वाढतो. पुढच्या वर्षी हप्ते वाढणार किंवा कंपनी त्या भागातून बाहेर पडते. ही स्वार्थाची साखळी अखेरीस सर्वांनाच बुडवते. संपूर्ण डेटा प्रणाली बिघडते. क्रॉप ट्रेडिंग एक्सपेरिमेंटवर सगळं अवलंबून असतं. जिथे खोटं नुकसान दाखवलं जातं तिथे परिणाम म्हणून तालुक्याचा संपूर्ण डेटा चुकीचा जातो. याचा फटका राज्याला, विमा कंपन्यांना आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनाच बसतो. फसवणूक करणाऱ्यांच्या फायद्यासाठी संपूर्ण शेतकरी वर्गांचे नुकसान होते. आकडेवारी काय सांगते? 2020मध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत 1.2 कोटी अर्ज आले, पण फक्त 18 ते 20% शेतकऱ्यांनाच भरपाई मिळाली. यावेळी अनेक गावामध्ये 70% नुकसान दाखवून विमा उचलणारे काही लोक कायम तेच होते. RTIद्वारे उघड झालं की काही लाभार्थ्यांचे मोबाईल नंबर, बँक खाती एकच होते. हे माफिया नेटवर्कप्रमाणे काम करतंय, हे नाकारता येणार नाही. तर मंडळी, या सर्वांवर उपाय काय आहे? डिजिटल पाहणी, सॅटेलाइट मॉनिटरिंग, शेतातील हिरवळ, उत्पादन क्षमता तंत्रज्ञानाच्या आधारे पाहणे, पारदर्शक विमा लाभार्थी यादी, कोणाला किती मिळालं ते सार्वजनिकपणे पाहता यावं. स्थानिक शेतकरी प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य यांना सामावून घ्या. खोटं नुकसान दाखवणाऱ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरीच शेतकऱ्यांचा शत्रू ठरू नये. तुम्ही जर पाहणी अधिकाऱ्याला लाच देऊन स्वतःचा फायदा करून घेत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या शेजारच्या गरीब शेतकऱ्याच्या ताटातला घास हिसकावत आहात. तुमचं पीक वाचलं असेल तर दुसऱ्यांचं सुकतंय याची जाणीव ठेवा. धन्यवाद.